बातमी मावळची. मावळ लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसनं पवार कुटुंबातील पार्थ पवार यांना उमेदवारी दिली. त्यामुळे विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांना हा गड राखण्याचं मोठं आव्हान निर्माण झालंय. श्रीरंग बारणे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सचिन चपळगावकर यांनी.
शिवसेनेने पहिली यादी जाहीर केली आणि त्यामध्ये मावळचे जे खासदार आहेत श्रीरंग बारणे यांचं नाव आलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेल्या 5 वर्षामध्ये आपल्या कामाच्या जोरावर ज्यांनी संसदेमध्ये ठसा उमटवला ते श्रीरंगआप्पा बारणे आता आपल्या सोबत आहेत. सर्वात महत्त्वाचं तुमचं अभिनंदन, तुम्हाला तुमचं तिकीट जाहीर झालं पहिल्याच लिस्टमध्ये. एकंदरीत जर बघितलं तर गेल्या काही दिवसांपासून ह्या संपूर्ण परिसरामध्ये भाजप थोडं आक्रमक झालं होतं, पण असं असताना तुमच्या कार्याची जी पद्धत आहे किंवा तुमची जी कार्य प्रणाली आहे त्यावर जे पक्षश्रेष्ठी होते ते खुश होते, त्यांनी तुमचं पहिल्या लिस्टमध्येच नाव जाहीर केलं, काय सांगाल?
धन्यवाद. पहिल्या लिस्टमध्ये माझं नाव खरं तर पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे यांनी जाहीर केलं. मी पक्षप्रमुखांचं, शिवसेनेचं, महायुतीच्या सगळ्या घटक पक्षाचं मनस्वी मी आभार व्यक्त करतो. गेले 5 वर्ष या मतदारसंघामध्ये मी प्रचंडपणाने जनसंपर्क ठेवला आणि केंद्र आणि राज्य सरकारच्या अनेक योजना मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये आणण्यामध्ये मी यशस्वी ठरलो आहे.
आपण हे होत असताना आता मोठं चॅलेंज आहे की या वेळेमध्ये डायरेक्ट फाईट होणार आहे तुमच्यामध्ये आणि पार्थ पवार. पार्थ पवार हे अजित पवारांचे पुत्र आहेत आणि त्यापेक्षा ते शरद पवारांचे नातू आहेत. असं असताना आता तुमची जी लढत आहे ती थेट लढत आहे, काय सांगाल?
मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष शिवसेनेचं मोठ्या प्रमाणावर प्राबल्य आहे. या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुठे देखील तुम्हाला कोणत्या विधानसभेमध्ये दिसत नाही आणि असं असताना केवळ कुणाच्या तरी घराण्यातील कोणतरी व्यक्ती राहतोय म्हणून या मतदारसंघामध्ये वेगळ्या नजरेनं पाहिलं जातं, परंतु या मतदारसंघातील मतदार अतिशय सुज्ञ तर नाही. देशामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली संपूर्ण देशामध्ये एक वेगळ्या प्रकारचा कामाचा आणि विकासाचा झंझावात आहे आणि मतदार सुज्ञ या मतदारसंघामध्ये 22.5 लाख मतदार आहे आणि त्यामध्ये युवकांची संख्या मोठी संख्येने आणि याचबरोबर सर्व सुज्ञ मतदार आहे. ITचा मोठा मतदार या मतदारसंघामध्ये राहतो, त्यामुळे प्रादेशिक पक्षाला या मतदारसंघामध्ये महत्त्व देणार नाही, कारण जो पक्ष केंद्रामध्ये सत्तेमध्ये राहणार आहे आणि केंद्रामध्ये सत्तेच्या माध्यमातून देशाचा विकास होणार आहे या दृष्टिकोनातून या भागातील मतदार त्याच्याकडे पाहतोय. त्यामुळं ही लढाई परिवाराची नाही, व्यक्तीची नाही, ही लढाई खरं तर देशहिताची आणि देशाच्या दृष्टिकोनातून प्रगतीपथाची लढाई.
आपण बघितलं की श्रीरंगआप्पा बारणे हे कामाच्या जोरावरच निवडून येतील असा त्यांना विश्वास आहे आणि ही जी लढाई आहे ती कुठल्या घराणेशाहीची लढाई नसून ही या संपूर्ण केंद्रामध्ये असलेल्या मोदी सरकारवर असलेल्या विश्वासाची लढाई आहे, एवढंच त्यांनी सांगितलेलं आहे. Sachin Chapalgaonkar, TV9 Marathi, Maval.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.